हे रावणाच्या बहिणीचं नाक कापलेली मेन जागा इथे आहे बघा.
कुठे दाखवा जरा. शूर्पणखाचा ना? अरे ब्रेक.
हर हर गोदा हर हर गंगे गौतमी जगदीश्वरी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉगमध्ये. लास्ट व्लॉग जर तुम्ही बघितलात तर तुमका कळतला की आम्ही घराकडनं निघालो आणि नाशिकला येऊन पोचलो. आम्ही जर्नी पूर्ण तो व्लॉग आम्ही बघितलाच असताला. आता हे दुसरं व्लॉग. आम्ही आता सध्या असो नाशिकमध्ये. सकाळचे साधारण 10 वाजलत आणि आज रात्री आमचो नाशिकमध्ये स्टे हा. पूर्ण आज नाशिक दर्शन करतलो. सो आम्ही खंय खंय जातलो ही बघा. आम्ही हॉटेलमध्ये एका गेलो, त्यांच्यानी पूर्ण लिस्ट दिला असा, एवढी लिस्ट असा. हयसर सगळे स्पॉट आमकां आता करूचे असत. आमकां ना आमी एक्चुली ज्योतिर्लिंगाच्या जर्नीवर चल्लो. सो आमकां जेवढी जमती तेवढी ज्योतिर्लिंगा करतलो. आता त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग ना, आता आमकां आज पॉसिबल आहा तर करूचा. पण सगळ्यात पहिली आता आम्ही असो मुक्तिधाम मंदिरच्या एरियात, थंयसर आम्ही आता जातलो आणि त्याचं दर्शन घेतलो. तर हयसून मी आता ह्यो व्लॉग चालू करते, चला. तर आमचो आता पहिलो स्पॉट असा मुक्तिधाम. हयसर आता आतमध्ये आम्ही जातलो. हयसर म्हणटा सगळे ज्योतिर्लिंग असत ना जेवढी 12, ते त्यांची रेप्लिका असा. आणि श्रीराम, सीता, लक्ष्मण ह्यांचे पण मूर्ती वगैरे असत. म्हणजे सगळे मंदिरात तुम्ही जेवढे फिरताला त्यांच्या एका जागेवर तुमका बघू मेळटले असा. तर आतमध्ये आता आम्ही जातो. हे चपला ठेवू गेलो. आता तुम्हाला एक साईड येते करता. हा, एक साईड तेवढंच आहे. टर्न करून जाऊ. ही 12च्या 12 ज्योतिर्लिंगाची रेप्लिका हयसर असा सगळ्या. आमकां ही सगळी फिराची हत, बघूया. मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये जाऊन येलो, दर्शन वगैरे झाला. शूटिंग जास्त अलाउड नाही होती थंय म्हटलं, पण 2-3 फुटेज थोडेफार मी घेतले. आता आम्ही दुसऱ्या स्पॉटवर निघतो. दुसऱ्या स्पॉटवर हयसून जवळच असा, तुमका दाखवते. मंदिराचं नाव पण थंय गेल्यावर सांगतो. चल बस. मित्रांनो, आता दुसऱ्या मंदिरात दिलो. सो मंदिराचं नाव असा हे बघा, श्री अण्णा गणपती नवग्रह सिद्धिपीठम नाशिक. बघूया सर आता आतमध्ये काय काय असं. आता हे बघा, आता मंदिरात गेलो आतमध्ये मोठी गणपतीची मूर्ती दिसतात थंय. केवढी मोठी असा बघा, बापरे. आता हे पंडितजी आमका भेटलेले, त्यांच्यानी सांगला न्ही, ही ॲक्च्युली ना 42 फूट उंच असा आणि चतुर्मुखी असा, म्हणजे मागे पण एक तोंड असा तर दिसणार नाही. हा, उस तरफ भी आहे चौथा मुख. आणि ह्या बाजूक आता तुम्ही बघताला ना, हे नवग्रहची नव मंदिरं असत. हे बघा पूर्ण त्याच्यात आता एका एकात आम्ही जातो. बघा आता ह्या पहिली भेटला गुरुदेवाचं मंदिर, ठीक आहे ना. त्याच्या बाजूक असा ह्या बुद्ध मंदिर. ओके.
जगन्नाथ मंदिर.
हा,
नवग्रहातलं एक पहिला मंदिर ग्रहाचं नाव.
तिसरं मंदिर हे बघा, शुक्रदेवाचं मंदिर असा. अशी आता ही नऊ ग्रहांची नऊ मंदिरं असत टोटल, लहान लहान छोटी छोटी केलेली असत. म्हणजे हिला एवढी गर्दी पण नाही, आरामात फिरा पण शकतो. भारी वाटतं आहे बघा. हयसर असं सूर्यदेवाचं मंदिर आणि ह्यो सगळ्यात पहिले सूर्यदेवाच्या मंदिरातच जातलो, कारण न्यूमरोलॉजी प्रमाणे ह्याचो 1 नंबर आहे मरे. <laughs> आणि माझो 6 नंबर असल्याप्रमाणे न्यूमरोलॉजी प्रमाणे माझं शुक्र आहे का आपले ह्या व्हीनस बरोबर. अरे सर, कालभैरवची मूर्ती पण असं. तर नवग्रह मंदिर आम्ही पूर्ण फिरलो आता आणि आता आम्ही परत बाहेर जाऊन निघालो. मस्त हा प्लेस. केव्हा इलात नाशिकला तर नक्की या आहे सर. आणि मेन जो अट्रॅक्शन असा ना तो अण्णा गणपती बघा. हैसून पण बघा केवढं मोठं दिसतं, 42 फूट उंच. मित्रांनो, आता आम्ही तिसऱ्या लोकेशनवर येलो. ही तीनही लोकेशन आम्ही जे फिरलो ना ती जवळजवळच असतात, एक 2-3 किलोमीटरच्या अंतरात. तिसरा लोकेशन येलो सो श्री तुळजाभवानी मंदिर देवस्थान. बघा दाखवतोय. हा दक्षिणमुखी हनुमान मंदिर बाजूकच असा, त्याचं दर्शन घेतो आणि मग आतमध्ये जातो. मंदिरात दिलो आतमध्ये तुळजाभवानी. म्हणजे आम्ही लास्ट टाइम कोल्हापूर तुळजाभवानीच्या मंदिरात गेलेलो, शूट होता तेव्हा. आता या दुसऱ्या मंदिराचं थंय येलो. सो आता फायनली आम्ही त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगकडे इलेलो असो. ह्या आमचा दुसरा ज्योतिर्लिंग असा. सगळ्यात पहिले आम्ही केलेला काशी विश्वनाथ, गेल्या वर्षी गेलेलो महाकुंभला ना तेव्हा केलेला. तर ह्या दुसरा आम्ही चौघे जे मित्र आहो ना, आमका 12च्या 12 ज्योतिर्लिंग करूचे आहोत. बघूया केव्हा होती तेव्हा. आता दुसऱ्या ज्योतिर्लिंगाकडे फायनली पोचलो. आता किती वेळ लागतो दर्शनाक, दर्शन घेऊची प्रोसेस काय आहे, किती गर्दी आहे काही माहीत नाही आम्हाला. आतमध्ये शूट अलाउड नसतानाच ऑफकोर्स, पण बघते जेवढं तुमका जमात ना दाखव तेवढं दाखवतोय. आता पहिली गाडी पार्किंगला लावली आणि आम्ही आता मंदिरकडे निघतो. तर गाडी पार्किंगला लावली आणि मेन गेट आम्ही क्रॉस करून आता आतमध्ये चलत जात असो. गर्दी एवढी तरी हय दिसणार नाही, असा थोडीफार गर्दी. पुढे आता बघूया किती वेळात दर्शन होता. आम्ही म्हणजे थोडे लोकल माणसांका विचारलं ना, ते म्हणायला लागले मिनिमम 2-3 तास तरी लागतलेच लागतले. बघूया. हा बघा आता आतमध्ये येलो. हा बघा या तळ्यात आता हातपाय धुतलो आम्ही आणि आता आम्ही पहिले आजूबाजूचा परिसर बघतो आणि त्याच्यानंतर लाईनीत उभं राहतो. म्हणजे दर्शनाक जाऊच्या आधी पहिले हातपाय धुवायचे येऊन. त्यांना तळीच्या बाजूकच छोटी छोटी मंदिरं असत. होय आतमध्ये गाभाऱ्यात जाग वगैरे मिळतोय बघा, नंदी वगैरे असा. म्हणजे थंयसर आम्ही आता आतमध्ये जाऊन वगैरे येलो. म्हणजे आधी आधी बाजूची जी मंदिरं असत ना थंयसर पहिली फिरान घेतो, तुमका दाखवतो ते बघा. थंयसर पण शिवलिंग असत, हे बघा, हे बघा. आणि गणपतीची मूर्ती आहे. हे बघा, वा.
ही सगळी आजूबाजूची मंदिरं पहिले आम्ही फिरान घेतो आणि नंतर मेन मंदिरात लाईनीत उभे राहतो. हे गणपतीची मूर्ती आहे, हे बघा. शेष नारायण मंदिर. आजूबाजूक छोटी छोटी मंदिरात बघा. आता ह्या तळ्यात तर तुम्ही पाणी बघतात ना, तर थंयसर गुप्त गोदावरी म्हणून असा, थंयसर विष्णूची मूर्ती असा, थंयसून तर पाणी पूर्ण येता आणि तळ्यामध्ये भरत असा. तर म्हणजे कसा डिझाईन केलेला बघा तेव्हा. थंयसून मंदिर दिसाक लागला असा. आम्ही घेतला आता आणि आतमध्ये हैसून आता उत्तर महाद्वारकडनं एंट्री करतो आतमध्ये. आम्ही थोडी आता दर्शनाची तिकिटा काढली, 200 रुपये पर तिकीट, कारण भयंकर गर्दी असते आणि खूप उशीर लागतो होतो, त्यामुळे जरा लवकर जाऊ जमत, कारण आमका अजून पण स्पॉट करूचे असतात आणि तीच ते पैसे देणगीसाठी जातात. म्हणजे त्यांच्या ऑफिशियल ह्याच्यावर गेलात ना तुम्ही का थंयसूनच बुक करू शकता, काही इश्यू नाही. म्हणजे कोणाची सेटिंग वगैरे लावची काही गरज नाही. तर आम्ही आता हे बघा लाईनमध्ये राहिलो. आता बघूया किती वेळ लागतो बघूया. आता सध्या 1:15 वाजले असतात, बघूया. ती लिहिलेली हा वाचलात तर तुमका कळतला बघा, पुरे भारतवर्ष में विश्व में शिवलिंग असा असता, पण त्र्यंबकेश्वर मध्ये ना असा असा शिवलिंग, एका ब्रह्मा विष्णू महेश म्हणतात, म्हणजे तिन्ही रूपचं दर्शन होता हयसर. तो मगातपासून लाईनला होतो, अर्धो पाऊण तास झालो लाईनला. आता काहीतरी मंदिर दिसायला लागलं. आतमध्ये ना हैसर पहिली नंदी मिळता आणि हैना सरळ गेल्यावर काय आतमध्ये गर्भगृह असा. आता नंदीचं दर्शन घेतलं आम्ही, आता परत आतमध्ये चाललोय बघा लाईन. आतमध्ये पोहोचलोय बघा, तो थंय दिसता ना ह्यो गर्भगृह असा, ह्यो आतमध्ये ह्यो, ह्यो. आणि आम्ही सध्या होय असो जस्ट एंट्री केली सा. भारी वाटलं. बघा, आतमध्ये दर्शन झालेलं असा, दर्शन झालेलं, आतमधून बाहेर येलो. म्हणजे एवढी घाई अशी नाही, आरामात झाला असा नीट. गर्दी एवढी नाही होती त्या हिशोबान तरी, म्हणजे बरा वाटलं. ह्या आमचा दुसरा ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंग मधला. पहिला आम्ही केलेला आता काशी विश्वनाथ, ह्या दुसरा. आणि ह्या जर्नीत आमका अजून दोन करूचे असत, होपफुली ती होतली अशी. बघूया, बरा वाटला. तर मित्रांनो, या आमचा 12 ज्योतिर्लिंग मधला दुसरा ज्योतिर्लिंग, तुका कसा वाटला बोल?
एक नंबर.
हा बोल तू सांग.
माका मस्त वाटलं. मी सेकंड टाइम इलो आणि मस्त बरं वाटलं, चांगलं वाटलं ज्योतिर्लिंग आल्यावर.
तुझी आता टोटल किती ज्योतिर्लिंग झाली?
आणि माझी आता टोटल काशी विश्वनाथ एक, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर आणि आपला हे महाकालेश्वर.
ओके, तुझी किती आली रे?
या दुसरा माझा पण, या दुसरा. तुझी किती आली?
माझा पण या दुसरा.
कसं वाटलं तुका फिलिंग?
एकदम भारी.
म्हणजे ह्याच्यात आता दगदग झाली दर्शनाक काय नाही, म्हणजे पहिला आम्ही काशी विश्वनाथ दर्शन घेतला ना, त्याच्यापेक्षा गर्दी तरी कमी होती ना?
दर्शनापेक्षा हो, इकडे गर्दी जरा कमी आहे.
हा.
आणि आमचा दर्शन पण जरा लवकर झाला.
आपला होता ना 12चा टार्गेट?
हो हो हो.
आज आता ह्या दुसरा झाला आमचा. अजून आमका ह्या जर्नीमध्ये दोन तर करूचीच असत. तुम्ही बघू शकता त्या बघा, सध्या काम चालू असा मंदिराचा, म्हणून पूर्ण प्रॉप्स हे बांधलेले असत पूर्ण वरनं खाली. आता सध्या आता शिवरात्र पण येता ना, 15 तारखेक शिवरात्र असा आणि आज तारीख आम्ही <clears throat> 11 तारीखच इलो. सो 15 तारखेक होपफुली खंयच्या तरी तीर्थक्षेत्राक आसतलो असं वाटता. माझो बड्डे पण हा तेव्हा बघूया. मित्रांनो, देवळातनं बाहेर निघालो, त्याच्यानंतर जेवलो आणि जाम झोप होती माका. गाडीत मी झोपलोय एक तासभर ड्राईव्ह करून. मगे त्यांच्याने माका खंयतरी घेऊन दिले. आम्ही आता येयलो सो सर झॉन्कर्स ॲडव्हेंचर पार्क. ह्या बघा. <clears throat> म्हणजे आम्ही ह्यावेळी काय ठरवला, तीर्थक्षेत्रात तर आम्ही जातलोच, पण थोडं ॲडव्हेंचर स्पोर्ट पण करूक बघतलो, म्हणजे मिक्स ट्रिप असा. कारण लास्ट टाइम जेव्हा आम्ही महाकुंभ गेलेलो तेव्हा सगळी ती देवदर्शनच झालेला. ह्यावेळी जरा काहीतरी गडबड म्हटलं, जरा धुमशाला मारी. हे बघ, काय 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 असा मारेडी. हा, आता बघा, आम्ही ही प्रो गो कार्ड सिलेक्ट केला असा. याचे 10 लॅबले 500 रुपये चार्जेस असत. तर आम्ही आता एकत्र जातलो. तिकीट वगैरे काढलेली आहेत. चला बाई चला.
त्या पिवळ्या.
त्याच घेतल्या.
हा, त्याच बरे.
काय कसं करायचं दाखवा आम्हाला जरा.
करायचं मी सांगतो ना कसं करायचं.
नाव देतो.
डबल वाली.
सारखे चालाय रे. ही आता 100 सीसी वाली या म्हणता आणि ती 200 सीसी वाली या. तर 200 सीसी वाली आम्ही बुक केलेली असा, ह्याच्यात आम्ही बसतलो. जमा ना?
हवा भर, हवा भर. पुढे हवा भरायची आहे.
हवा ना.
हवा भरायला लावायचं. माझं डिपर. गाडी इकडे तिकडे कुठं राहिली? अरे ब्रेक.
भाई मजा येईल. सगळ्यात फास्ट कोणी चालवली जरा सांग.
तुम्ही अण्णा एक नंबर आवडला आपल्याला. हा? एक नंबर बॉल.
नाही, दोन नंबर. मी एक नंबर.
दोन नंबर, दोन नंबर.
हा, तीन नंबर.
मी एक नंबर.
मी दोनदा घातलं. मी तुमका दोघांक पाठी घालू. अरे घालूक तुका पाठी नाही घालूक,
लाईक करा, शेअर करा.
तुझ्या पाठी इलय मी. भाई विषय केलेलो हा भाई.
दोन एका पाठी घातलं दोन, म्हणजे मी तुका घेतो विषय झाला ना, संबंधच नाही.
मजा आली, जय मजा आली. आणि स्पीड खूप फास्ट आहे. ते सांगतात की गाडी पलाटणार ना, त्यामुळे तुम्ही ओढू शकता. फक्त एका गाडीत दुसऱ्या गाडीत टक्कर मारता नाही, काहीतरी नुकसान होता ना त्यांचं उगाच म्हणा.
मी त्याका डॉक्टर मारून टाम करून.
बरा केला. आता इथं ऍडव्हेंचर स्पोर्ट झालेला. आता आम्ही खंय चाललो?
पंचवटी.
काय आता?
तिकडे आता बघूया काय असं.
बघूया चला. आता लेट झालो, गंगा आरती वगैरे भेटतली होय ना. तर पंचवटीत जातलो, थंय 10 मंदिरं असत, थंयसर काय काय बघ गावता बघूया. तर मित्रांनो, आम्ही थंयनं निघलो आणि आता येलो पंचवटीला, गोदावरी नदीच्या बाजू. हा आरती असतली आता 6:30 वाजता ना, 6:30 7 वाजता सुरुवात केली. आता थंय थांबतो, बघूया तुमका दाखवतो आता. बघा, ही गोदावरी रिव्हर पूर्ण, थंय आरती होतली आणि थंयसर लोकां बसान बघतले. आम्ही आता त्या बाजूक जातलो, बघूया. हो चल. हा बघा, पुढ्यातच मंदिर असा गोदावरी नदीच्या, त्याच्या आम्ही आता पहिले जातो. तुमका दिसताना काशी विश्वेश्वर शिवलिंग जा काशीक असा आणि ह्या हेचा शिवलिंग. स्टोरी अशी असा की अहिल्याबाई होळकरने हेंका ह्या दिलेला आहे, कारण सगळेजण काशीक जाऊ शकत नाही ना, सो पूर्ण भारतात अशी शिवलिंगा दिलेली असत. म्हणजे आम्ही खूप फॉर्च्युनेट आहे की मी थंयसर काशी विश्वनाथला जाऊन येला गेल्याच वर्षी. तर आता हे हे पण एरिया बघतो. आता गोदावरी आरतीची तयारी होत असा, बघूया आमका खंय बसाक जागा गावता तर.
श्री गोदावरी मातेला एक पळीभर पाणी वाहावे. स्नानम श्री गंगा गोदावर्यै नमः.
हर हर गोदा हर हर गंगे, गौतमी जगदीश्वरी, गौतमी जगदीश्वरी, तव कृपेने सत्वरी, लावण्या सुख अंतरी, वाहिली सुमने तुवा. बकुल चंपक कमलिनी, बकुल चंपक कमलिनी, बिल्व तुलसी मालिनी, पर्ण कुसुमा जमवुनी, घातले पायी आता, सौरभी साकारले, सौरभी साकारले, तत्व आकाशातले, पुष्प म्हणून वाहिले तुझ्याच ठाई.
गोदावरी नमोस्तुते, गोदावरी नमोस्तुते.
जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्दे गावी तव गौरवगाथा.
तुझी रामदासी तपस्या झाली.
तर मित्रांनो, आता गंगा आरती वगैरे बघितली आणि आमका काका भेटलं सर, तर आम्ही त्यांच्याबरोबर फिरतलो रिक्षा घेऊन त्यांची आणि ते गाईड पण असत आमचे. आमका हयसर जेवढे प्लेसेस आहेत ना, तर ते फिरवतले आणि त्याची माहिती सांगतले. चला मग निघा, बघूया काय काय होऊन गावतात ते.
जाऊया, ये बेगीन.
तर आता आम्ही पहिली श्री लक्ष्मीनारायण मंदिरकडे पोहोचलोय. तर काका आम्हाला सांगतात, काका काय म्हणताय याचं मंदिराबद्दल?
इकडनं कुंभमेळ्याचं सुरुवात होती लक्ष्मीनारायण मंदिरात.
हां, अच्छा,
सगळे साधू संत लोक इकडनं कुंभमेळ्याला सुरुवात करतात.
ओके,
लक्ष्मीनारायण मंदिर तपोवन आहे.
बरोबर. हे तपोवन.
हो.
ओके. लक्ष्मीनारायण मंदिर अजूकच असं आहे बघा, राम सीता लक्ष्मण मंदिर, त्याच्या असा श्री द्वारकाधीश मंदिर. तर आम्ही आता लवकर लवकर निघतलो असे एक एक मंदिरा घेऊन. ते आमका रिक्षेमध्येच माहिती सांगतात, ते माका थंयसर रेकॉर्ड करू होत नाही कारण आवाज वगैरे खूप येत असा. चला मग ह्या मंदिर झाला. हयसून कुंभमेळ्याची स्टार्टिंग होय ना होती काय रे?
हा, इथे साधू सगळे येतात.
हय ना, साधू सगळे हय ना स्टार्ट होतले.
म्हणजे इथे राम भक्त आणि त्र्यंबकेश्वरला शिव भक्त.
बरोबर.
नागा साधू तिकडे त्र्यंबकेश्वरला, इकडे राम भक्त.
हा, राम भगवान. ही राम भगवानची 70 फूट उंच मूर्ती असा. बाप रे बाप, केवढी मोठी आहे बघा. हे आता प्लेस आमका माहित नव्हतं, ह्याच्यासाठी गाईड लागता. म्हणून केव्हा पण खयच्या पण प्लेसेस गेलात ना की गाईड घेऊन फिरायचा, सगळी माहिती सांगतात. आता आमची हाईट बघा सध्या खंय लागता हे बघा. आणि मूर्ती केवढी आहे बघा वर, हे बघा. आता ती 70 फुटी राम भगवानाची मूर्ती आहे ना, त्याच्या बरोबर अपोजिटला हयसर लक्ष्मणजींचा मंदिर असा. आणि हे बघा, वाचलात तर तुमका कळतला, शूर्पणखा की नाक काटी हुई जगा. हे कळला मग तुमका, ती प्लेस असा ही. बघूया आता आतमध्ये काय असा आता. शूर्पणखाचा नाक कापलेला ना ती प्लेस. हे बघा,
नाशिक.
म्हणा नाव नाशिक. सगळे पंचवाटिकेमधले जे घडलेले रामायण मधले सीन असत ते असत. हे बघा, रावण इलेलो, हे सीतेक हरण होया होता ना, ती गोष्ट.
एक गोदावरी नदी येते इकडनं, त्या साईडने ती कपिला नदी, दोघांचा संगम, कपिला गोदावरी संगम.
हा हा हा,
समोर जायचंय तिकडं ब्रह्म विष्णू महेश तीन कुंड, सीतामाताचा अग्निकुंड आहे.
आता दिसतील.
सीतामाताचा अग्निकुंड आहे.
हा
जे बोलता रावणाने सीतामाताला पळवलेलं, ती सीतामाता खरोखरची नव्हती, मायावी रूप.
हा हा
खरोखरची सीतामाता ब्रह्म विष्णू महेश तिघांना साक्षी मानून अग्निकुंडामध्ये रावणाने नेलं ते मायावी रूप.
हा,
त्या ठिकाणी शूर्पणखेचं नाक कापलं गेलं. नाक कापल्यामुळं नाव पडलंय नाशिक.
अच्छा.
नाशिकचं पहिलं नाव होतं पद्मानगर नगर.
पद्मा पद्मानगर, श्री राम भगवान का वनवास स्थान.
अशी छोटी छोटी मंदिरं सगळीकडे असत सर. म्हणजे प्रत्येक रामायणमध्ये काय काय घडलेला, शूर्पणखाचा नाक कापलेला, राम भगवानचं वनवास स्थान, अशी छोटी छोटी मंदिरं आता बनवलेली असत. म्हणजे हे पहिली प्लेसच असतले, आता मंदिरं बांधली ते. आता जसा की या झाड असा आहे बघा सर.
वनवासस्थान.
हा.
13वं वर्ष ते नाशिकमध्ये काढलेलं. 14 वर्षामधलं 13वं वर्ष ते नाशिकमध्ये काढलेलं.
अच्छा.
इथे 1 वर्ष 14 दिवस नाशिकमध्ये काढले होते त्यांनी, राम भगवान, सीतामाता, लक्ष्मण भगवान.
हा.
तिथे समोर जायचे तुम्हाला तीन ब्रह्म विष्णू महेश, तीन कुंड, सीतामाताचं अग्निकुंड, शूर्पणखाचं नाक कापलेलं जागा.
हा.
इकडनं जा आपण.
ओके, चालेल.
कपिला गोदावरी संगम.
हे कुंड आहे.
हा, हे रामसीता जवळ तीन देवांचे चरणाचे तीन कुंड आहे, ब्रह्मा विष्णू महेश. तीन देव उभे होते साक्षीला, ब्रह्मा विष्णू महेश.
हा.
तीन देवांच्या साक्षीने सीता माताने इथं अग्नीमध्ये प्रवेश केला.
एक. हा.
हे अग्निकुंड आहे, 20 फूट खोल आहे.
हा.
हे 20 फूट खोल आहे.
हा, रावणाच्या घरी जायच्या पहिले अग्नीमध्ये प्रवेश.
हा.
अग्निपरीक्षा झाली ती श्रीलंकेला.
हा.
हे अग्नितीर्थ.
हा.
हे मधलं मुक्ती तीर्थ. ते सीतेची आंघोळीची जागा सौभाग्य तीर्थ. ही दक्षिणला वाहते गोदावरी, ही कपिला संगम झाला इथं.
हम्म.
त्या नद्या खाली वाहतात दक्षिणला.
हा.
हे रावणाच्या बहिणीचं नाक कापलेली मेन जागा इथे आहे बघा.
कुठे दाखवा जरा.
हे इथं लक्ष्मणाने नाक कापलं शूर्पणखेचं.
शूर्पणखाचा ना? अच्छा.
इथं नाक कापून गोदाच्या पलीकडे फेकलं, म्हणून शहराला नाव झालं नाशिक.
हा.
इथं पावसाळ्यात पूर येतो.
हा.
ते पाण्याखाली असतं, मग ते पर्यटनाला वरचं मंदिर दाखवतं. मेन जागा.
हा हा. मगाशी जे आम्ही बघितलं ते म्हणजे ही मुख्य जागा.
हा.
नंतर ते मंदिर बांधलं.
हा.
तुम्ही बघायला आता ही प्लेस म्हणजे आम्ही टीव्हीवर वगैरे बघितलेली रामायण वगैरे लहान असताना बघू ते, म्हणजे ते रिअल प्लेस बघूक भेटत असत. आणि थंय गेल्यावर तुमका आता म्हणजे फील होता, कळता की काय बाबा नक्की कशी प्लेस होती, कसा काय होता. आता आता नेक्स्ट प्लेसला परत चाललो.
त्यांना सीता माताला रावणाने पळवलेलं होतं.
हा.
पळवलं होतं ते बुधवारच्या दिवशी.
हा.
बुधवार हा आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा दिवस मानला जातो.
हा. हे बघा, सीता मातेक रावणान हैसून नेला. आता सगळं नवीन बांधलं सगळं हैसर, पण पहिले हे म्हणजे प्लेसेस होते. आतमध्ये तुम्ही येऊन बघलात तर ही सीता माता आहे, हे रावण आणि ही कृष्ण भगवानची मूर्ती. आता रावणाची तुम्ही वेश बघून म्हणतालात की ह्या कसा, त्याचा कारण असा की रावण जेव्हा इलेले ना तेव्हा तो साधूचो वेश घेऊन येलेलो, म्हणून त्यांचा रूप तसा दाखवला असा. सांगा.
गुफा बंद आहे.
हा.
गुफेमध्ये सीता माताला एक दिवस एक रात्र लपवलं होतं राम भगवान, लक्ष्मण भगवान.
हा.
त्याचं कारण होतं की शूर्पणखाचं नाक कापलं होतं लक्ष्मण भगवान.
हा.
नाक कापल्यानंतर शूर्पणखा रावणाकडे गेली. रावणाला सांगितलं माझं नाक कापलं लक्ष्मणाने.
तर रावणाचे दोन चुलत भाऊ होते खर भूषण, हे नाशिकमध्ये आले 14,000 राक्षस घेऊन. त्या टायमिंगला नाशिक पूर्ण जंगल असल्या कारणाने नाशिकला ओळखलं जायचं दंडकारण्य म्हणून. दंडकारण्यामध्ये राम भगवान, सीतामाता, लक्ष्मण भगवान वनवास करत असताना त्यांना गुफा भेटली. त्या गुफेमध्ये सीतामाताला एक दिवस एक रात्र ठेवून ते चालले होते राक्षसांना मारायला. पण जात असताना त्यांनी बघितलं की इकडं पूर्ण जंगल आहे, जंगलामध्ये परत गुफा भेटणार कशी? म्हणून राम भगवाननी त्यांच्या चमत्काराने 5 वडाचे झाडं लावले. ते झाडं लावल्यानंतर ते गेले, राक्षसांना मारलं, खरभूषणला मारलं. मारल्यानंतर येत असताना जंगलामध्ये 5 वडाचे झाडं शोधले, मग सीतामातेची गुफा भेटली. त्या 5 वडाच्या झाडावरून नाव पडलं आहे पंचवटी. हे 5 वडाचे झाड आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे, तुम्ही पुढे जाऊन बघून घ्या.
लिहिलेला पंचवटी वड 4, पंचवटी वड 5, अशी हे 5 वड असत. ही सीता गुफा
31/3 पर्यंत भाविकांसाठी बंद.
बंद, ही सध्या बंद आहे, याचं काम पूर्ण चालू आहे, बघू शकतात तुम्ही. हा बघा.
आज हल्लीच बंद केली मला ती.
हा.
काळाराम मंदिरमध्ये पूर्वी नाथपंथी साधू संत लोकांचा आश्रम मठ होता.
हा.
ते स्नान करायला गंगा गोदावरी नदीवर जायचे. स्नान करत असताना त्यांना 3 मूर्त्या भेटल्या, जी होती राम भगवान, सीता माता, लक्ष्मणाची. ते उचलून साधू संतांनी त्यांच्या आश्रम मठमध्ये आणले. आणल्यानंतर नाशिकमधले राजा होते रंगराव ओढेकर पेशवा राजे होते. यांना आनंदबाई पेशवा, जी बाजीराव पेशवांची आत्या होती, ते नाशिकमध्ये आले होते. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिरचं काम चालू होतं. तर त्र्यंबकेश्वर मंदिरला ते तिकडं असताना त्यांना समजलं आनंदबाईला की इकडं 3 मूर्त्या भेटल्या, म्हणून ते बघण्यासाठी तिकडं इकडं नाशिकमध्ये आले. आल्यानंतर पंचवटीमध्ये ते 3 मूर्त्या बघितल्या, त्यांना खूप आवडल्या आनंदबाईला. त्यांनी नाशिकचे राजा रंगराव ओढेकरांना बोलवलं, त्यांना सांगितलं की जसं इकडं त्र्यंबकेश्वर मंदिर बनतं आहे तसं इथं मंदिर बनण्यात यावं अशी माझी इच्छा आहे. म्हणून रंगराव ओढेकरांनी त्यांची पूर्ण संपत्ती लावून नाशिकमध्ये रामशेज गड आहे, त्या रामशेज गडावरून दगडं आणले. हत्ती, बैलगाडा, घोडागाडी जसा भेटेल तसे त्याच्यावरतून दगडं आणले. आणल्यानंतरून ते दगडं गरम पाण्यात उकळण्यात आले. जो दगड तुटायचा फुटायचा तो फेकून द्यायचे, जो चांगला राहायचा तो मंदिराला वापरायचे. तिकडनं रामशेज गडावरून दगड आणायचं कारण का म्हणतात राम भगवान, सीतामाता, लक्ष्मण भगवान वनवास काळात इथं थांबले होते. म्हणून रंगराव ओढेकरांचं म्हणणं होतं की ज्या दगडाला राम भगवान, सीतामाता, लक्ष्मणाचे चरणस्पर्श झाले, पाय लागले, त्या दगडाने मंदिर बांधलं. तर मंदिर बांधताना त्यावेळेस सिमेंट लिक्विड नव्हतं. मंदिर बांधलं आहे गुळ, चुना, दुधाची मलई, मध या 4 गोष्टीमध्ये मंदिर बांधण्यात आलं. मंदिराला तिन्ही साईडने पायऱ्या दिल्या आहे. पायऱ्या ज्या आहेत ते 14-14 पायऱ्या. 14 पायऱ्या याच्यासाठी की बोलतात राम भगवान, सीता माता, लक्ष्मण भगवानला 14 वर्ष वनवास काढायला लागला. खाली हनुमानचं मंदिर आहे. हनुमानच्या मंदिराला 40 खांब आहे, जे आपण म्हणतो हनुमान चालीसा, म्हणून 40 खांब दिलेले आहे. इकडं जाऊ.
हे बघा मंदिर, वा भाई मंदिर बघ. हाच तर हनुमान मंदिर 40 खांबवाला. हे खांबे मोजलात तर टोटल 40 असतले, कारण हनुमान चालीसा बरोबर ना. आणि ह्या जा राम मंदिर असा हेका 14 स्टेप असत, कारण ते म्हणतात की त्यांच्यानी सांगला की 14 वर्ष वनवास काढलो ना रामाने म्हणून बांधला. श्री कपालेश्वर महामंदिर,
कपालेश्वर महादेव मंदिर,
महादेव मंदिर, पंचवटी नाशिक. ह्या एकमेव मंदिर हा भारतातला शिवचा, त्याच्यात नंदी ना, त्याची वेगळी एक स्टोरी असा. ती पूर्ण स्टोरी आता सांगू तुमका खूप विलॉगवर खूप टाइम जातलो. मी ना एक व्हिडिओ पूर्ण बोर्डवर लिहिलेली आहे माहिती, ती सांगतोय. म्हणजे ब्रह्मदेवाचं वगैरे, ब्रह्मदेवा पहिली 5 तोंडा होती, त्यातला एक तोंड शिवने तोडला वगैरे, तर सगळी स्टोरी असतात त्याच्यात लिहिलेली. माका कळली ती स्टोरी, पण मी सैसर एक्सप्लेन करले ना. हे बघा ह्या सांगतोय, ह्या तुम्ही वाचा, तुमका कळताला. तर अशा प्रकारे आमचे सगळे प्लेस बघून झालेले आहेत, जेवढे आमका जमतील तेवढे. आता वाजले 9:30 संध्याकाळचे, रात्रीचे, सॉरी.
रात्रीचे 9:30.
आम्ही आता झोपाक नाही, झोप कमी घेतो. ह्यो व्लॉग मी हैसरच संपयतोय डे 2चो. असेच व्हिडिओ तुमका बघूचे असत तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. डे 3 काय जाताला तर बघण्यासाठी पुढची व्हिडिओ नक्की बघा. चला हा, बरे रे पापी.